पिंपळगाव काळे ग्रामपंचायत सरपंचपदी अशोक ढोले यांची अविरोध निवड. अविश्वास ठराव का घ्यावा लागला? प्रकाश पाटील, जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष. जळगाव जामोद तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेली पिंपळगाव काळे ग्रामपंचायत सरपंचपदी अशोक वासुदेव ढोले यांची अविरोध निवड करण्यात आली. यावेळी तहसीलदार जळगाव जामोद यांच्या आदेशानुसार मंडळ अधिकारी सातपुते व तलाठी विजय मोहोटे यांच्या उपस्थित सरपंच पदासाठी निवडणूक सभेमध्ये निवड सभा घेण्यात आली. दिनांक 13/8/2025 रोजी पिंपळगाव काळे ग्रामपंचायत कार्यालय येथे ठीक 2 वाजता सदर सभेला सुरुवात करण्यात आली. या निवडणूक सभेमध्ये ग्रामपंचायत एकूण सदस्य 17 पैकी 13 सदस्य हजर होते. यामध्ये विशेष म्हणजे 2 सदस्य भाजपचे हजर होते आणि सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र घेण्यात आलं. सरपंच पदासाठी अशोक वासुदेव ढोले व प्रीती गोपाल तायडे यांचं नामनिर्देशन पत्र प्राप्त झालं. ग्रामपंचायत सरपंच पदाची जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गातील असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आणि यामध्ये दोनही नामनिर्देशन यांच्या सर्व कागदपत्रांची नोंद असल्यामुळं सरपंच पदासाठी उमेदवारी मागं घेत प्रीती गोपाल तायडे यांनी नामनिर्देशन पत्र मागं घेत त्यामुळं अशोक वासुदेव ढोले यांचं एक नामनिर्देशन पत्र सरपंच पदासाठी असल्यानं सरपंचपदी अशोक ढोले यांची अविरोध निवड करण्यात आली. तसेच अविश्वास ठराव का घ्यावा लागला? मागील 4 वर्षामध्ये जे लोक हिताचे विकासाची कामं पिंपळगाव काळे नगरीमध्ये झाले ते काम या 6 महिन्यांमध्ये माजी सरपंचांनी केलं नाही, म्हणून हा अविश्वास ठराव घ्यावा लागला. आणि नवनियुक्त सरपंच अशोक ढोले यांनी आपल्या कार्यकाळात लोकहिताचं विकासाचं काम पिंपळगाव काळे येथे सरपंच अशोक ढोले यांच्या कार्यकाळात होणार आहे, असं आश्वासन प्रकाश पाटील, जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्षांनी दिले. यावेळी प्रकाश पाटील, जिल्हा काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष, ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष, हरी वाघमारे, वंचित बहुजन आघाडी तालुका उपाध्यक्ष व नवनियुक्त सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. RC 24 news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.